Ahmedabad विमान दुर्घटनेत कॅप्टन सुमित सबरवाल हे देखील मृत्युमुखी पडले. त्यांची ही एक्झिट पवईतील जलवायू विहार परिसरातील नागरिकांच्या काळजाला चटका लावणारी आहे. सुमित सबरवाल यांचं पार्थिव आज सकाळी पवईतील जलवायू सोसायटीत त्यांच्या राहत्या घरी आणण्यात आलं. त्यांच्या पार्थिवावर विधिवत क्रिया करून त्यांचं पार्थिव काही वेळासाठी बी ब्लॉकमधील मंदिरात ठेवण्यात आलं. अंत्यदर्शनासाठी आलेल्या सर्वांनी ओम नमः शिवायचा जप करत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. या शेवटच्या क्षणी आपल्या मुलाच्या पार्थिवाजवळ उभ्या असलेल्या त्या 88 वर्षीय वडिलांच्या वेदना आणि आपला मुलगा गमावल्याच्या भावना त्यांच्या दाटलेल्या अश्रूतून वाहून येत होत्या. आज वडिलांनी आपला आधार गमावला होता. आपल्या मुलाला शेवटचा निरोप देणं आणि तो आता परत येणार नाही हे स्वीकारणं त्यांना अवघड जात होतं. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणावर तैनात करण्यात आला होता. चकाला येथील स्मशानभूमीतील विद्युत दाहिनीमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.